माळी महासंघाच्या वतीने वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न. बरोडा रोडवरील छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा ते चार दरम्यान खान्देश माळी महासंघाच्या वतीने माळी समाजातील सर्व पोट शाखांसाठी भव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा पार पडला. तर या पालक परिचय मेळाव्यात मोठ्या संख्येने वधूवरांनी आपला परिचय करून दिला. तर यावेळेस पालकवर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी या भव्य राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. तदनंतर मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. तर यावेळेस मोठ्या संख्येने वधूवरांनी आपली नावे नोंदवली. तर या कार्यक्रमाचे आयोजन माजी प्राचार्य S T Chaudhari, B B Mahajan, B H Jadhav, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, एकनाथ माळी, डॉक्टर सुनील वाघ, कैलास पाटील, परमेश्वर माळी, कैलास बागुल आदी सर्वच माळी महासंघाचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस मोठ्या संख्येने माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचे नेते हिलाल माळी, भाजपाचे नेते डॉक्टर सुशीलकुमार महाजन, महात्मा फुले संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे, नगरसेविका भारतीताई माळी, हरिश्चंद्र रेंडे आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला.
यशवंत माळी. आमचे मूळ गाव बोरकुंड, पण आम्ही स्थायिक धुळ्यालाच असतो. अ, मामांचे नाव दिनेश गंगाराम महाले, अ, ज्ञानेश्वर गंगाराम महाले. गाव लहान खेडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मामांचे कुळ महाले, स्वतःचे कुळ जाधव. अ, अपेक्षा सुसंस्कृत, उच्च शिक्षित, परमनंट जॉब, निर्व्यसनी. धन्यवाद.
विशेष अनेक अशा प्रकारचे स्थळ आहेत. डॉक्टर, इंजिनियर, सरकारी अधिकारी, कंपनीचे अधिकारी जे उच्च स्थळावर आहेत, अशा प्रकारच्या वधूवरांची नोंदणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. ही पुस्तिका वधूवरांना आणि त्यांच्या पालकांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची ही पुस्तिका विशाल झेरॉक्सवाल्याने आम्हाला या ठिकाणी छापून दिलेले, त्यांचेही धन्यवाद. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही सोयरीक पुस्तिका सगळ्यांपर्यंत पोहोचो आणि वधूवरांचे विवाह उत्तम प्रकारे पार पडो एवढी विनंती.
नमस्कार. आज खान्देश माळी महासंघ वधूवर परिचय मेळावा आज धुळे शाहू नाट्यगृह इथं संपन्न झाला. मोठ्या उत्साहात हा संपन्न सोहळा पार पडला. खान्देश माळी महासंघातर्फे हा वधूवर परिचय मेळावा मेळावा हा अत्यंत काळाची गरज असल्याने आज समाज हा विखुरला गेलेला आहे आणि काही लोक खेड्यागावातून मोठ्या शहरांमध्ये कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त स्थलांतरित झालेले आहेत व समाज विखुरला गेल्या कारणाने वधूवर परिचय मेळावा हा अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून आज आम्ही शाहू महाराज नाट्यगृह धुळे येथे हा सोहळा आम्ही आज सर्वात थाटामाटात संपन्न झालेला आहे. खूप समाज बांधवांची खूप उपस्थिती ही एकदम मोलाची प्रार्थनीय ठरलेली आहे. खूप जनसमुदाय माळी समाज हा मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला. आमच्या या मेळाव्यामध्ये आम्ही एक पुस्तिका प्रकाशन केलेलं आहे. त्या पुस्तिकेमध्ये जवळपास दोनशे सत्तर ते तीनशे लोकांच्या नोंदी झालेल्या आहेत. आम्ही या एकदम चांगल्या प्रकारे पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या पुस्तिकेमध्ये आम्ही मुलांचे फोटो, त्यांचं शिक्षण, त्यांचा हुद्दा, त्यांची नोकरी, तसंच त्यांचे मोबाईल नंबर, कारण वधू व वर या दोघांचे आम्ही घेतलेले आहे, कारण पुढच्या काळामध्ये त्यांना आपला योग्य जोडीदार कसा निवडता येईल या म्हणून आम्ही उत्तम प्रकारे असं एक पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या मेळाव्यामध्ये अनेक लोकांनी सहभाग नोंदवला आणि काही लोकांनी आर्थिक परिस्थिती जोपासून आम्हाला सहकार्य केलं, कोणी श्रम श्रमातून आम्हाला योगदान दिलं. अशा प्रकारे हा सोहळा आज सर्व माळी समाजाच्या बांधवांमध्ये हा उत्साहात संपन्न झाला. आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, बऱ्याच लोकांनी चांगल्या प्रकारे भाषणही केले. आपण सगळेजण आपण आयोजक आलात, आपले सर्वांचे मनापासून आभार. खान्देश माळी महासंघातर्फे सर्वांचं आभार व धन्यवाद.